प्रकृती बिघडल्याचा बहाणा करत महिला पोलीस शिपायाला घरी बोलावलं आणि तिला खोलीत नेत पुढे काय प्रकार घडला पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस कर्मचारी महिलेची शुभांगी देशमुख राहणार गजानन नगर हिच्याशी ओळख होती. पोलीस शिपाई कर्तव्यावर असताना शुभांगीने तिला फोन करून प्रकृती बिघडली असल्याने घरी येऊन रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगितले. पोलीस शिपाई शुभांगीच्या घरी गेली असता शुभांगीने तिला घरातील खोलीत नेत दार बंद करून तिचा विनयभंग करत हातातील सोन्याच्या अंगठ्या ब्रेसलेट काढले. दार उघडले असता तिथे आधीच तीन महिला उपस्थित होत्या. त्यांनी व शुभांगीने मिळून महिला पोलीस शिपायाला मारहाण केली, तसेच पट्ट्यानेही मारहाण केली. एका महिलेने पोलीस शिपायाच्या मानलेल्या भावास फोन करून बोलवले. भाऊ आला असता त्यालाही मारहाण करून त्याच्या प्रेयसीला फोन लावण्यास सांगत मी तुझ्या प्रॉपर्टीवर प्रेम केलं, तुझ्यावर नाही असं बोलण्यास सांगितले. इतकंच नव्हे तर त्याच्या प्रेयसीला बोलावून तिला देखील मारण्याची धमकी देत पोलीस शिपाई व तिचा मानलेला भाऊ यांना मारण्यास लावले. घडलेला सर्व प्रकार महिला शिपायाने रामनगर पोलीस ठाण्यात जात कथन केला. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तात्काळ शुभांगी देशमुख, पल्लवी राऊत, प्रीती महेश राऊत, शारदा राऊत, वैशाली टिपले, आविष्कार देशमुख, शैलेश राऊत, महेश उर्फ बबलू राऊत यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला.